पहिली गोष्ट, संदीप नाईक कधी आमदार होत नाही. आता तो विषयच नाही आहे. आमदार तर नक्कीच मंदाताई म्हात्रे होत आहेत, काही टेन्शन नाही. किंवा तुम्ही संदीप नाईकला काय बोलत असेल तर बोला, पण मंदाताई म्हात्रे या एकमेव या इथल्या महिला आहेत ज्या सामान्य लोकांच्या गरजा कुठल्या कुठल्या आहेत, त्या गरजे असणाऱ्या त्या कामाचं काम करण्याचं काम त्या करतायत. त्याच्यामुळं गजानन काळे आणि संदीपला काय बोललं असेल, संदीप काय बोललं असेल याच्याकडे नागरिकांचं अजिबात लक्ष नाही आहे. नागरिकांचं एकमेव लक्ष असेल तर ते मंदाताई म्हात्रे. त्यांनी आता आपल्या इथे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी जवळजवळ ते पूर्णतः आणतायत, ते आता लवकरच त्याचं काम पण सुरू होईल. पण ते सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल हे सामान्य लोकांसाठी त्यांचं विजन आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा फायदा होणार आहे. मागच्या वेळेला गजानन काळेला 20,000 मतं भेटली असतील, बरोबर. आत्ता मंदाताई म्हात्रे यांच्याबरोबर अजून 2-3 उमेदवार आहेत आणि मग अशा पद्धतीने गजानन काळे हे मला वाटते 15,000च्या आसपास कुठेतरी रेंगलतील असं वाटतंय.
विधानसभा निवडणुकीची धामधूम चालू आहे. या प्रचाराचे तास आता काही अवधीनंतर समाप्त होणार आहेत. अशा याच्यामध्ये आज आपल्यासोबत आपल्याला लाभलेले आहेत BJPचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष Ramchandra Gharat, ज्यांनी गेले 20 ते 25 वर्ष BJP येथे काम केलेले आहे. एक कट्टर कार्यकर्ता आहे, एक यशस्वी उद्योजक आहेत ते. आणि त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया की आजच्या ज्या वातावरणातल्या ज्या निवडणुका आहेत, जे पक्षफुटी आहे, गद्दारी आहे, बंडखोरी आहे, तर ह्या याच्यामध्ये त्यांचा आजचापर्यंतचा अनुभव आणि त्यांना काय वाटतं ह्या राजकीय परिस्थितीबद्दल. सर, काय सांगाल की आजची जी राजकीय परिस्थिती आहे?
नाही, आजची राजकीय परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या फेवरनीच आहे, कारण भारतीय जनता पार्टीची ते खूप मोठ्या प्रमाणात वोटर आहेत. दुसरी गोष्ट की काही लोक जी आमच्या पार्टीत आली आणि गेली पण असतील तर त्यांचा जो स्वार्थ होता तो स्वार्थ इथे पुरा होत नसल्यामुळे ते इथून निघून गेलेत. पण आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार मंदाताई म्हात्रे हे तिसऱ्यांदा आमच्या पार्टीने त्यांना निवडलं, याचाच अर्थ असं आहे की त्यांचं काम बोलतो आहे. लोक काही बोलत असतील पण त्यांनी केलेले 2,000 कोटीचे कामं असतील, त्यांचे विजन आहेत, सामान्य लोकांचे विजन आहेत. त्यांनी आता आपल्या इथे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी जवळजवळ ते पूर्णतः आणतायत, ते आता लवकरच त्याचं काम पण सुरू होईल. पण ते सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल हे सामान्य लोकांसाठी त्यांचं विजन आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा फायदा होणार आहे. तसंच आता तुम्हा आम्हासारखे इथे महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले जी लोकं आहेत, इतक्या वर्ष या वाशीमध्ये राजस्थान भवन आहे, कर्नाटक भवन आहे, उत्तर खंड भवन आहे, असे अनेक भवन आहेत.
पण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नवी मुंबईमध्ये महाराष्ट्र भवन नाही आणि ते महाराष्ट्र भवनचं देखील भूमिपूजन त्यांच्या माध्यमातून झालं. त्याच्यानी तुम्ही जे बाहेरून पश्चिम महाराष्ट्र असतील, मराठवाडा असेल, नागपूर एरिया असेल, विदर्भ असेल, या इथून आलेले जिथे लोकं आहेत त्या लोकांचे काही कार्यक्रम असतात, प्रोग्राम असतात, तिथे येणाऱ्या पाहुण्यांसाठी इथे राहण्याची व्यवस्था व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी महाराष्ट्र भवनाचं इथं काम चालू केलं. असे अनेक त्यांचे विजन आहेत, ते सामान्य लोकांसाठी आहेत आणि म्हणून त्या सामान्य लोकांचे लीडर आहेत आणि चांगल्या प्रकारे काम त्यांचं असल्यामुळे येणाऱ्या या तिसऱ्यांदा त्या पुन्हा एकदा पब्लिक त्यांना आमदार बनवेल असं मला वाटतं.
सर, सानपाड्यातलं एक आपल्याला आठवत असेल, सानपाड्यातले मस्जिदीचा जो मॅटर होता त्याला खूप विरोध झाला होता, खूप चांगला, खूप मोठे मोठे मोर्चे निघाले होते आणि गणेश नाईक साहेबांनी पण त्यावेळेला सांगितलं होतं की मी मस्जिद बनवू देणार नाही म्हणून त्यांना दुसरीकडे प्लॉट वगैरे देऊन. आता असं काल गजानन काळे यांनी आरोप केला की संदीप नाईक सगळ्या मतदारांना आश्वासन देत आहेत की मला आमदार म्हणून निवडून द्या, मी ती मस्जिद तिथे बांधून देतो तुम्हाला.
पहिली गोष्ट, संदीप नाईक कधी आमदार होत नाही आता. आता तो विषयच नाही आहे. आमदार तर नक्कीच मंदाताई म्हात्रे होत आहेत, काही टेन्शन नाही. पण आम्ही हिंदुत्ववादी संघटना आहोत ना, आमचंही काही कर्तव्य आहेत ते आम्ही पार पाडतो आहे. ते गजानन काळेंनी बोलायची गरज नाही आहे किंवा तुम्ही संदीप नाईकला काय बोलत असेल तर बोला, पण मंदाताई म्हात्रे या एकमेव या इथल्या महिला आहेत ज्या सामान्य लोकांच्या गरजा कुठल्या कुठल्या आहेत, त्या गरजे असणाऱ्या त्या कामाचं काम करण्याचं काम त्या करतायत. त्याच्यामुळं गजानन काळे आणि संदीपला काय बोललं असेल, संदीप काय बोललं असेल याच्याकडे नागरिकांचं अजिबात लक्ष नाही आहे. नागरिकांचं एकमेव लक्ष असेल तर ते मंदाताई म्हात्रेकडे.
या सगळ्या अशा आरोपात प्रत्यारोपात अशा फैरी झाडून आणि लोकांचं मतदारांचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा काही हेतू असेल असं वाटतं?
मतदारांचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा हेतू गेले 15 वर्षापासून आम्ही यांचं बघतोय. मागच्या वेळेला गजानन काळेला 20,000 मतं भेटली असतील, बरोबर. आत्ता मंदाताई म्हात्रे यांच्याबरोबर अजून 2-3 उमेदवार आहेत आणि मग अशा पद्धतीने गजानन काळे हे मला वाटते 15,000च्या आसपास कुठेतरी रेंगलतील असं वाटतं आहे. याच्यामुळे त्यांच्याकडे आम्ही तेवढं काही गांभीर्याने बघत नाही आहे. आम्ही गांभीर्याने बघतोय की जो महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो उमेदवार आमचाच आहे, आमच्यातूनच गेलेला आहे. त्याच्यामुळे आमचे कार्यकर्ते जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते आहेत. इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं वोटर आहे. नागरिकांमध्ये एक उत्सुकता आहे की कधी 20 तारीख येताना आम्ही कमळावर शिक्का बटन दाबतोय अशी उत्सुकता निर्माण झालेली आहे. मागच्या वेळेला मंदाताई म्हात्रेंना जवळजवळ 1,20,000च्या आसपास मतं मिळाली होती. यावेळेला मतदान होऊन होऊन किती होईल तर 2 लाख होईल. 2 लाखामध्ये मंदाताई म्हात्रे मागच्या वेळेला जर 1,09,000 त्यांनी मतं घेतली होती, आत्ता तर अनेक उमेदवार त्यांच्या बाजूचे उभे आहेत. जसे की महाविकास आघाडीमध्ये सगळे पक्ष तुटलेले आहेत. हे तुटलेले पक्षामध्ये त्यांचे अर्धवट झालेले सगळे व्यवस्था ते आमच्याकडे अजून वळलेली आहे. त्याच्यामुळे अजित पवारची राष्ट्रवादी असेल, शिंदे गटाचा शिवसेना असेल, हे आत्ता आमच्याकडे आलेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आम्हाला होणार आहे आणि मंदाताई प्रचंड मताने विजयी होईल.
सर, गेल्या निवडणुकीमध्ये मंदाताई सेक्टर 17 किंवा वाशीच्या एरियातून निवडून आल्या होत्या तिथल्या मताधिक्याने. ते शेवटच्या क्षणाच्या ज्या मतफेऱ्या झाल्या होत्या त्याच्यातून त्या निवडून आल्या होत्या. आता ह्या वेळेला तिथल्या मतदारांमध्ये काही संभ्रम आहे की तुतारी की ताई?
सुरुवातीला जेव्हा त्या 2014मध्ये वाशी क्षेत्र असेल, तुर्भ्याचा माझा भाग असेल, नेरूळचा भाग असेल आणि शेवटी CBTचा भाग असेल, त्यावेळेला मंदाताई म्हात्रे ह्या पहिल्यांदा इलेक्शनला उभ्या होत्या आणि 14चं इलेक्शन त्यांनी पहिलं पाहिलं होतं. त्याच्यानंतर 15 वर्ष झाले, 10 वर्ष नक्की झाली, आता 15 वर्षात येतात. या 10 वर्षाच्या अनुभवाने, या 10 वर्षाच्या त्यांच्या विकासाच्या कामाने लोकं त्यांच्यावर प्रभावित झालेत आणि त्यांचा टक्का वाढतच चाललेला आहे. 14ला त्या 1400 मताने आले, पण नंतर 42,000 मताने आल्या आणि आत्ता मला निश्चितच वाटतंय 50,000चा आकडा त्या गाठतील.
सर, एक जिल्हाध्यक्ष म्हणून काय विजन असणार आहे याच्या पुढच्या निवडणुकीचं?
जिल्हाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे दोन्ही आमदार प्रचंड मताने जिंकून देणं हे आमचं काम आहे. कारण महानगरपालिकेचे आमचे 64 नगरसेवक होते, दोन्ही आमदार आमचे होते, खासदार देखील आमच्या युतीच्या माध्यमातून आम्ही निवडून दिलेला होता. म्हणून एक नंबरची पार्टी ही भारतीय जनता पार्टी या शहरामध्ये वावरत होती आणि तो एक नंबर आम्ही कंटिन्यू ठेवण्यासाठी दोन्ही मतदारसंघामधून पुन्हा एकदा दोन्ही आमदार प्रचंड मताने निवडून देऊ. ऐरोलीचे जे आमदार आमचे आमदार आहेत ते रेकॉर्डवाले आमदार आहेत. ते महाराष्ट्रामध्ये दोनच असे आमदार आहेत, अजित पवारजी आणि गणेश नाईक साहेब, हे लाखाच्या फरकाने जिंकलेले आहेत. तशाच प्रकारे त्यांचा स्वतःचा रेकॉर्ड तोडण्याचं काम यावेळी ऐरोली मतदारसंघामधून गणेश नाईक.